Kolhapuraतील तावडे हॉटेल चौक आणि उचगाव उड्डाण पुलाखाली दररोज मोठी वाहतूक कोंडी होते. या समस्येवर उपाययोजना करावी यासाठी आज शिवसेना ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांची भेट घेऊन त्यांना निवेदन दिलं. Kolhapur शहरात अनेक ठिकाणी वाहतूक कोंडी वाढतीये, त्यावर पोलिसांनी लक्ष द्यावं अशी मागणी करण्यात आली आहे.
आई अंबाबाईच्या दर्शनासाठी देशभरातून अनेक भाविक Kolhapuraत येत असतात, तर पर्यटनासाठी सुद्धा Kolhapurला पहिलं प्राधान्य दिलं जातं. पुणे बेंगलोर महामार्गावरून तावडे हॉटेलमार्गे Kolhapuraत येणाऱ्या वाहनांची संख्या सर्वाधिक असते. शिवाय मोठी बाजारपेठ असलेल्या गांधीनगरकडे जाणाऱ्या वाहनांची नेहमीच वर्दळ असते. अशावेळी तावडे हॉटेल चौकातच वारंवार वाहतूक कोंडी होते. त्यामुळं महामार्गावर आणि गांधीनगर किंवा Kolhapurच्या दिशेनं वाहनांच्या रांगा लागतात. अशीच परिस्थिती उचगाव, मणेरमळा, गडमुडशिंगी, वसगडे, पट्टणकोडोली अशा ठिकाणी होते. उचगावजवळच्या सेवा रस्त्यावर तर वारंवार प्रचंड वाहतूक कोंडी होते. त्यातून अनेकदा वादावादीचे प्रसंगही घडतात. Kolhapur पोलीस दलानं गांभीर्यानं लक्ष देऊन तावडे हॉटेल चौक आणि उचगाव उड्डाण पुलाखालील रस्ता इथं वाहतूक कोंडी होणार नाही यासाठी उपाय करावेत अशी मागणी ठाकरे गटाच्या वतीनं करण्यात आली. शिवसेनेचे पदाधिकारी संजय पवार, विजय देवणे, राजू यादव यांनी त्याबाबतचं निवेदन पोलीस अधीक्षक योगेशकुमार गुप्ता यांना दिलं. शहरातील वाहतूक कोंडी रोखण्यासाठी प्रयत्नशील आहोत, पण त्यासाठी नागरिकांनी देखील सहकार्य करावं असं पोलीस अधीक्षक गुप्ता यांनी सांगितलं. यावेळी पोपट दांगट, अवधूत साळोखे, रवी चौगले, राहुल गिरोले, योगेश लोहार, सुनील चौगले, दीपक पोपटानी यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.